महाराष्ट्रातलं मातब्बर राजकारणी घराणं, आजोबा महाराष्ट्रातले ज्येष्ठ राजकारणी, आत्या आमदार आणि आई तर केंद्रीय मंत्री. महाराष्ट्राच्या राजकारणावर गेले अनेक वर्ष प्रभाव असणारं हे खडसे कुटुंब. या राजकारणी कुटुंबाची लेक, या लेकीची छेड काढली जाते. शुक्रवारी हे प्रकरण होतं, मात्र दोन दिवस होतात तरी त्यावर कारवाई होत नाही. शेवटी केंद्रीय मंत्री असणाऱ्या रक्षा खडसे आई म्हणून पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि मगच यंत्रणेला जाग येते आणि दोन दिवसांनी आरोपींवर कारवाई होते. पोलिसांशी बोलताना आईचे डोळे जास्त बोलून जातात. ही जर परिस्थिती एका केंद्रीय मंत्र्यांच्या लेकीची म्हणजे रक्षा खडसेच्या लेकीची असेल तर बाकीच्यांचं काय होत असेल? महाराष्ट्रातल्या मातब्बर राजकारणी घराण्याच्या लेकीची म्हणजेच खडसे घराण्याच्या लेकीची जर छेडछाड होत असेल तर महाराष्ट्रातल्या इतर सर्वसामान्यांच्या लेकीचं काय? किती भयान सामाजिक वास्तव या प्रकरणाने समोर आलंय. हे काही पहिल्यांदाच घडतंय असं नाही, मात्र काहीशी ही हाय प्रोफाईल केस असल्यामुळे या गोष्टीची चर्चा अधिक होतीये. मात्र चर्चा होतीये हे चांगलं, हे महत्त्वाचं, कारण आजही असे छेडछाड होणाऱ्या मुलींचे पालक हे सामाजिक दबावामुळे त्यांनाच घरी बसवतात. आजही अनेक छोट्या खेड्यांमध्ये मुलींची छेड काढल्यावर त्या प्रवृत्तीला समज देण्याऐवजी आपल्या मुलीचंच शिक्षण बंद करतात, तिचं बाहेर फिरणं बंद करतात आणि प्रवृत्ती मात्र मोकाट असते, अशीच वाढत जाते. या गुन्ह्याची दखल ना पालक घेतात, ना समाज घेतो, ना यंत्रणा घेते. मात्र आजही छेडछाडीला कंटाळून अनेक मुली घरी बसल्यात. शिक्षणासारख्या मूलभूत हक्क त्यांच्यापासून समाज म्हणून आपण हिरावून घेतो. तिचं स्वप्न हिरावून घेतलं जातं, तिचा आवाज दाबला जातो आणि यातूनच तिला येणारा न्यूनगंड वेगळाच असतो. महाराष्ट्रात वर्षाला सातशे ते आठशे छेडछाडीच्या तक्रारींची नोंद होते, मात्र हा केवळ सरकारी आकडा आहे. या आकड्यापेक्षा कितीतरी जास्त मुली आणि त्यांचे पालक तक्रार करण्यापेक्षा स्वतः शांत राहणं, गप्प बसणं पसंत करतात. आजच्या व्हिडिओत एकूण याच बिघडलेल्या सामाजिक परिस्थितीवर आणि त्यात होरपळणाऱ्या महाराष्ट्रातल्या लेकींवर, त्यांना त्यामुळे काय काय सोसावं लागतं, इच्छा असूनही शिक्षण कसं थांबवावं लागतं आणि गावागावात मोकाट हिंडणाऱ्या या ठवाळखोरांचं पुढे काय होतं, यंत्रणेचा जरब त्यांना खरंच बसतो का, या सगळ्याच मुद्द्यांना स्पर्श करूया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. रविवारी महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुलींच्या छेडछाडीचा प्रकार समोर आला. मात्र हे प्रकरण होतं केंद्रीय मंत्री असणाऱ्या रक्षा खडसे यांच्या लेकीचं.
तिची ओळख माहिती असून देखील, ती केंद्रीय मंत्र्यांची लेक आहे हे माहिती असून देखील आरोपींना तिची छेड काढली. हे किती भयान वास्तव आहे या प्रकरणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं. त्याचं झालं असं की सध्या यात्रेचे दिवस आहेत. याच यात्रेच्या उत्सवात काही तरुणांनी मुलींचा पाठलाग केला. या मुलीमध्ये रक्षा खडसे यांची लेक होती आणि तिच्या काही मैत्रिणी होत्या. त्या रहाट पाळण्यात बसल्या असताना त्यांची छेडछाड केली. बरं, ते सगळं सुरू असताना मोबाईलमध्ये व्हॉट्सअप कॉलसह त्या प्रकरणाचं चित्रीकरण केलं गेलं. केंद्रीय मंत्र्यांची मुलगी ही अल्पवयीन आहे. शुक्रवारी हे सगळं घडलं. यामध्ये एका माजी नगरसेवकाचा समावेश आहे. लोकप्रतिनिधी असणारा एक माजी नगरसेवक अशा पद्धतीनं केंद्रीय मंत्र्यांच्या लेकीची छेड काढतोय हे भीषण वास्तव आहे. शुक्रवारी घटना घडली, मात्र दोन दिवस काहीच झालं नाही. शेवटी रविवारी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे पोलीस स्टेशनमध्ये आल्या आणि त्यावेळी यंत्रणेला जाग आली. रविवारी सात जणांवर पोलिसात I T आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. मात्र त्यासाठी केंद्रीय मंत्री असणाऱ्या रक्षा खडसेंना पोलीस स्टेशनचा उंबरा झिजवावा लागला. आज आपण कितीही सावित्रीचा, जिजाऊचा महाराष्ट्र म्हणत असलो तरी आणि स्त्री कशी खांद्याला खांदा लावून आज उभी आहे याचे दाखले देत असलो तरी ग्रामीण भागातलं चित्र बरंचसं वेगळं आहे. सातवीनंतर शाळा सोडणाऱ्या अनेक मुली आज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या कानाकोपऱ्यात सापडतील. तालुक्याच्या ठिकाणी, छोट्या गावी, वाड्या वस्त्यावर हे प्रमाण पूर्वीपेक्षा काहीसं कमी असेल, मात्र नोंद घेण्या इतपत आहे हे नक्की. याला मुख्य कारण म्हणजे वयात येणारी मुलगी ह्या आईबापासाठी घोर असते आणि अशा जर आपल्या मुलीची कोणी छेड काढली, तिला रस्त्यावर जाता येताना हटकलं किंवा तिचं नाव लिहिलं, तिचा पाठलाग केला तर पालक त्या संबंधित टवाळखोरांना जाब विचारण्याआधी समाजाच्या भीतीतून आपल्याच मुलीला घरी बसवतात. आज ग्रामीण भागातल्या शाळाबाहेर किंवा ही परिस्थिती आता शहरातील शाळांबाबत पण आहे. टवाळखोर मुलं घोळक्या घोळक्याने उभी असतात आणि क्लाससाठी येणाऱ्या, शाळेत येणाऱ्या मुलींना छेडणं, मोठ्यानं त्यांची नावं घेऊन ओरडणं असे प्रकार बऱ्याचदा होतात. मात्र याची दखल समाज म्हणून आपण घेत नाही, यंत्रणा तर दूरच, पालक देखील याची नोंद घेत नाहीत. जरी पोलिसात तक्रार दिली तर पुढे त्याचं काय होणार, उलट आपल्याच मुलीची बदनामी होणार. याच सामाजिक दबावातून पालक या सगळ्या प्रकरणात शांत बसतात, हे वास्तव आहे. मात्र या प्रकरणामुळे भविष्यात होऊ घातलेली एखादी शिक्षिका, पोलीस, वकील, पत्रकार, डॉक्टर, एक सुशिक्षित आई, हे सगळं आपण समाज म्हणून तिच्यापासून हिरावून घेत असतो. छेडछाडीमुळे तिच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, तिच्यातला आत्मविश्वास कमी होतो आणि समाज म्हणून आपण या सगळ्याला जबाबदार असतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.